त्याच्यामध्ये अर्जुन हावरे आणि रोनित चित्तमवार हे दोघ जण नंबर प्लेट नाही नंबर प्लेट जाणीव किंवा गायब केल्या गेली असे पण आरोप नाही नंबर प्लेटच्या अनुषंगाने तर आपल्याला नंबर प्लेट सहित गाडी आपण सीज केलेली आहे आणि सध्या आपल्या ताब्यात आहे याच्यामध्ये अपघातन दोन वाहनांना दोन कार आणि एक दुचाकीला धडक दिली होती का हे फॅक्ट आहे का ते आणि त्या काळामध्ये तेव्हा जे त्यांना धडक देण्यात आली त्या मध्ये होते त्यांची त्याच्या अनुषंगाने आपण त्यांचं मेडिकल केलेलं आहे कुठेही गंभीर जखम नाहीये किरकोळ जखमा आहेत आपण त्यांचं मेडिकल पण केलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने आणखी फोन होते दोन गाड्यांचं आतापर्यंत तीन गाड्यांचं नुकसान त्यामध्ये झालेलं आहे दोन फोर व्हीलर आणि एक टू व्हीलर तर त्यांनीही उपचार मध्ये त्यांचा डिस्चार्ज आहे त्याच वेळेस आपण त्यांना मेडिकल केलेलं होतं आणि त्यामध्ये कोणतीही गंभीर जखम नाहीये त्यांना केली आहे काही अरे त्यांना आपण चौकशीसाठी बोलवलं होतं आपण ड्रायव्हरची आणि त्या दिवशी आपल्याला जे दोन लोकांनी पकडलं लो होतं त्याच्या अनुषंगाने दोघांची फक्त मेडिकल झालेली आहे आणि त्यानंतर उशिरा आपल्याला समजले त्या गाडीमध्ये संकेत बावनकुळे सुद्धा हे होते त्या अनुषंगाने त्यांची पण आपण चौकशी करा स्पॉट दोघांना नाही स्क्वॉट वर नाही त्यानंतर पुढून गेल्यानंतर त्या संदर्भात इन्क्वायरी सुरू आहे कारण त्या दोघांना तर लोकांनी पकडलेलं लो होतं आणि त्यांना मारहाणी केलेली होती त्यावेळी संकेत तिथं नसल्याबाबत आम्हाला माहिती मिळते ही माहिती पोलिसांना किंवा घटनेच्या दिवशी रात्री मिळाली होती की नंतरच्या तपास नाही आम्हाला नंतरच्या तपासात जेव्हा हे रोनित आणि अर्जुन आम्ही ताब्यात घेतले आणि त्याच्या अनुषंगाने इन्क्वायरी केली त्यांच्या जबाबात आम्हाला निष्पन्न होते तर हे तीन लोक जे होते त्याच्यामधून एक जण मध्य तो अर्जुन आहे तो मध्य होता कसा आपल्या तपासात आला आहे तर ह्या बाकी दोनही दोघांचा मध्य प्रेशन केला नव्हता का हे कुठे बसले होते हा तपासाचा विषय की किंवा आतापर्यंत हे कुठून येत होते यापर्यंत त्याच्या अनुषंगाने आम्ही सीसीटीव्ही फुटेज चेक करून तपास करत आहोत